नगर परिषदेची निवडणूक जशी जशी जवळ येत आहे तसा तसा प्रचाराला जोर आला आहे आणि आज हिवरखेडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा पार पडल्यानंतर उद्या अकोटमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची सभा होणार आहे आणि ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी मी आहे. आपण पाहू शकता सभेसाठी जी तयारी करण्यासाठी राष्ट्रवादीचे पदाधिकारी इथे आलेले आहेत. संजय खोडके साहेब आहेत इथं आलेले आहेत, मोठ्या प्रमाणात इथं तयारी करतायत आणि अजित पवारांची सभा इथे होणार आहे. त्यामुळे एक राजकीय वातावरण जे आहे ते मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा पार पडली आणि उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा हे सभा घेणार आहेत. त्यामुळे या सभेकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे आणि एकंदरीतच या सर्व परिस्थितीवर बोलण्यासाठी माझ्यासोबत संजय खोडके साहेब आहेत. दादा, काय सांगाल, उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री आज देवेंद्र फडणवीस यांची सभा पार पडली, उद्या राज्याचे मुख्यमंत्री येणार आहेत, काय?
उद्या सकाळी 9-9:30ला माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आमचा राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ इथं येणार आहे आणि ही सभा एक परिवर्तन निश्चित अकोटमध्ये घडवेल, कारण की इथले आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष बद्रुजमाल यांच्या धर्मपत्नी इथून खऱ्या अर्थानं एक उमेदवार, सशक्त उमेदवार अध्यक्षाचा म्हणून पुढे येत आहे. त्यांनी जवळपास 15-20 वर्ष त्यांच्या कुटुंबामधून या नगर परिषदेवर सातत्यानं त्यांचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि सर्वधर्म समभाव हा एक त्यांचा सर्वात मोठी जमेची बाजू आहे. त्याच्यासोबत आमचे बुलेट असतील, संदीप असतील आणि सर्व समाजाचे लोक एकत्रितपणे काम करत आहे आणि त्याला खऱ्या अर्थानं बूस्ट देण्यासाठी अजितदादांची उद्या सभा ठेवण्यात आलेली आहे आणि त्या सभेनंतर 100% अकोटच्या या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मोठं बळ मिळणार.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा हा पहिला टप्पा आहे. महायुती म्हणून सर्व घटक पक्ष वेगवेगळे लढतात, एकमेकाच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. मुख्यमंत्र्यांची सभा झाली, त्यानंतर दादा इथं येत आहेत. काय वेगळं म्हणून लढताय? आगामी निवडणुका अशाच राहणार आहेत का?
कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही जवळपास एक 15-20 वर्ष महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी दोघं एकत्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधी एकत्र लढल्या गेल्या नाही, कारण की प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी पाहिजे असते आणि ती संधी जर एकत्रित लढलं तर त्या संध्या त्यांच्या कमी मिळतात. म्हणून जवळपास ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आपल्या इथं 15-20 वर्ष सर्वजण वेगळ्याच पद्धतीने लढतात आणि जे जो पक्ष असतो त्याला पक्षाला आपल्या उमेदवारासाठी प्रचार करणं, त्याच्या प्रचार करताना काही थोडंसं मागं पुढं बोलल्या जाऊ शकते, परंतु प्रत्येकाला आपला पक्ष आणि आपले उमेदवार निवडून आणण्याचं स्वातंत्र्य महायुती असो किंवा दुसरा कोणता घटक पक्ष असो त्यांना आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येकजण आपापला प्रचार करत असतात.
राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत, उद्याची जी सभा आहे ती कशा पद्धतीनं पार पडा, म्हणजे किती कार्यकर्ते या सभेसाठी येऊ शकतात?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा या राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते सन्माननीय अजितदादा पवार प्रथमच अकोटला येऊन राहिले. अकोटची जनतामध्ये मतदारामध्ये खूप मोठा उत्साह आहे आणि या सभेला खूप मोठा जनसमूह येईल अशी मला अपेक्षा आहे. आणि उद्या सकाळी 9-10 वाजता एवढे लवकर सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून राहिला. अकोटचे मतदारामध्ये उत्साह आहे. मला वाटते खूप विशाल सभा होईल. अजितदादाचा जे कार्याची पद्धत आहे आणि अजितदादाला मानणारा खूप मोठा वर्ग अकोटमध्ये आहे.
एकंदरीतच आज मुख्यमंत्री यांची सभा पार पडली. उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री अकोल्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे मोठ्या राजकीय नेत्यांना नगर परिषदांच्या निवडणुकांसाठी सभा घ्याव्या लागत आहेत. त्यामुळे मोठं राजकीय वातावरण जे आहे ते मोठं तापलेलं आहे. जयेश गावंडे, Pudhari News, Akot, Akola.